शेगावात शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांचे आठवण आंदोलन राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी शिक नियुक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची ची जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यातील सव्वीस हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शेगाव येथे लढा देत आहेत आज चार ऑगस्ट रविवार रोजी आंदोलनाचा चौथा दिवस आहे असे असतानाही शासनाने दखल घेतली नाही म्हणून शिक्षकांनी शेगावात रास्ता रोको आंदोलन केले यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती भविष्यात आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला नागपूर येथील अधिवेशन काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन हजार पाच पूर्वी नियुक्त मुख्याध्यापक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन दिले होते परंतु अंमलबजावणी झाली नाही आणि पुन्हा आंदोलन केले त्यामुळे पावसाळी अधिवेशनात पुन्हा मुख्यमंत्र्यांनी शासन न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करून जुनी पेन्शनसाठी सहकार्य करेल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती परंतु अद्यापही शासनाने दखल घेतली नाही त्यामुळे विनाअनुदानित अंशतः अनुदानित शाळा तुकड्यांवरील ज्ञानदानाचे पवित्र कर्तव्य करणाऱ्या सव्वीस हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथील न्यायालयात सकारात्मक प्रतिज्ञापत्र शपथपत्र सादर करावे यासाठी शेगावात बेमुदत आठवण आंदोलन दिनांक एक ऑगस्टपासून शिक्षण संघर्ष संघटनेकडून राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आठवण आंदोलनात सहभागी झाले आहेत मात्र चौथ्या दिवशीही शासन दखल घेत नाही शासनाकडून दखल घेतलं जात नाही म्हणून रविवारी आंदोलनकर्त्यांनी शेगाव शेगाव शहरातील चित्रकला चौकात काही काळ रास्ता रोको आंदोलन केले यावेळी ठाणेदार नितीन पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली कोणाच्या अपॉइंटमेंट नव्वदच्या आहे कोणाच्या एक्क्याण्णवच्या कोणाच्या माहिती कळायला पाहिजे सर या दोन हजार चार पर्यंतच्या अपॉइंटमेंट आहेत आमच्या आणि आम्हाला गव्हर्नमेंटचे अप्रुव्हल आहेत आम्हाला विनाअनुदानितचा अप्रुव्हल आहे अनुदानितचा अप्रुव्हल आहे आणि आम्ही दोन हजार शिंदे दोन हजार दहा पासून हे आंदोलन छेडत आहे दोन हजार दहा ला जो जी आर निघाला तो आमच्याकरता घातक जी आर निघाला आणि आम्ही जेव्हा शाळेमध्ये लागलो त्यावेळेला आम्हाला कल्पना नव्हती की आपल्याला पेन्शन मिळणार नाही कारण की आम्ही अपॉइंटमेंट होऊन ऍडव्हर्टाईज निघून शाळेमध्ये लागलेलो लिगल लोक आहेत पावसाळी अधिवेशनामध्ये मोठी घोषणा केली साहेबांनी की तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जो जी तुमची तारीख आहे त्या तारखेच्या सकारात्मक शपथपत्र मी दाखल करतो तुम्हाला जी सुप्रीम कोर्टाला मदत लागेल ती सर्व मदत मी करणार आहे याही गोष्टीला याही गोष्टीला दहा दिवस झाले सात तारखेला सुप्रीम कोर्टाची आमची तारीख आहे पण अद्यापही कुठलीच दखल घेतली गेली नाही आणि प्रत्येक आमदार प्रत्येक खासदार प्रत्येक जणांजवळ गेलं की म्हणतो तुमचं काम होणार आहे तुमचं काम होणार आहे सुप्रीम कोर्टात जर शपथपत्र दाखल झाला नाही सात तारखेला तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे मग मत त्याच्यामध्ये कोणाचा जीव गेला त्याला गे पूर्ण सरकार जबाबदार राहील मोठ्या पटलावर गेलेला आहे तरी पण कोणीही दखल ना देवेंद्र ना अजित दादा दखल घेताय अजित अजितदादा तीन लाख स्टेटमेंट आहे या लोकांवर अन्याय झालेला आहे या लोकांना पेन्शन मिळायला पाहिजे आणि आता भाजप पक्षात जाऊन बसल्यावर भाषा बदलली लगेच अशी काही भाषा बदलली मग हे हे काय म्हणायचं आम्ही सरकारला काय म्हणायचं हे बोललं की कुठपर्यंत सहन करणार आहे